आजच्या या एक्सेलच्या ट्रिकमध्ये आपण एक वेगळी गोष्ट शिकणार आहोत. एखादी कंपनी अनेक प्रोडक्ट तयार करते आणि त्या प्रोडक्टमध्ये बरेचसे आयटम्स असतात, बनवते आणि त्याची पॅकिंग पण करते. मग हा प्रश्न अनेकदा पडतो की आपण पॅकिंग करताना किती वस्तू आज तयार झाल्या, किती आयटम तयार झाले, नंबर ऑफ आयटम बनवले, पॅकेट्स बनल्या, हे कसं आपण काढणार, आपल्याकडं सगळ्या गोष्टी मेंटेन करतात कसं, हे आपल्याला शिकायचं आहे. तर असा एक टेबल मी तयार केलेला आहे. तर माझा एक कारखाना आहे समजा, तर कारखान्यामध्ये मी अनेक गोष्टी तयार करतोय. समजा एखाद्या फार्मास्युटिकल कंपनीचा कारखाना आहे, वेगळ्या गोळ्या तयार होतात, औषधं तयार होतात, बऱ्याचशा काही गोष्टी बनतात. तर या ठिकाणी डेट लिहायचं असं एक, पुढे लिहायचं नेम ऑफ प्रॉडक्ट, कोणतं प्रॉडक्ट बनते आपल्या कंपनीमध्ये, manufacturing of manufacturing item quantity, किती क्वांटिटी तयार होते, त्यानंतर वन पॅकेट, एका पॅकेटमध्ये किती आहेत ते क्वांटिटी, आणि टोटल पॅकेट्स किती बनले जातील, रोजच्या रोज आयटम बनतात, तयार होतात, आणि रिमेनिंग म्हणजे उरतात, राहिलेली शिल्लक किती उरतात, अशा काही गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा आजची तारीख टाकणार आपण. आज ज्या दिवशी माल बनतात, तयार होतात, त्या दिवशी आपण तारीख तारीख टाकणार. समजा आज तारीख आहे समजा एकोणतीस चार दोन हजार चोवीस असं लिहिलं आपण. काय बनलं समजा इथे एक प्रोडक्ट बनतोय, समजा काय गोळी आहे, समजा कोणत्या गोळीचं नाव सांगूत आपण, तर या ठिकाणी सपोज अल्ट्रासेट आहे समजा, ए एल अल्ट्रासेट ही एक टॅबलेट आहे समजा, अल्ट्रासेटचं उत्पादन होते. तर अल्ट्रासेट आज समजा माझ्याकडं एकोणीसशे ऐंशी गोळ्या तयार झाल्या, अशा गोळ्या बनल्या, तयार केल्या कामगारांनी, एकोणीसशे ऐंशी गोळीचं उत्पादन तयार केलं, किंवा एकोणीस हजार आठशे पन्नास गोळ्या तयार झाल्या एका दिवसात, एका दिवसातच एवढ्या गोळ्या बनल्या. मग त्याचे पॅकेट्स जे असतात त्याला आपण स्ट्रीप, पूर्ण स्ट्रीप म्हणतात. एका स्ट्रीपमध्ये किती आपल्याला क्वांटिटी ठेवायची त्या अल्ट्रासेट गोळ्याची, समजा मला दहा बारा बारा गोळ्याची क्वांटिटी ठेवायची सेट करायची, एका स्ट्रीपमध्ये किती गोळ्या, बारा गोळ्या. तर एका मी आज बनवल्या एकोणीस हजार आठशे पन्नास गोळ्या तयार केल्या, पण एका स्ट्रीपमध्ये बारा गोळ्या आहेत, तर म्हणजे किती स्ट्रीप तयार होतील सांगू शकता का आपण? असं करणं फार अवघड होते. म्हणजे एका स्ट्रीपमध्ये बारा गोळ्या आहेत, तर माझ्याकडे एकोणीस हजार आठशे पन्नास गोळी आहेत, त्याच्या स्ट्रीप किती तयार होतील ते काढण्यासाठी आपल्याला एक फॉर्म्युला वापरायचा आहे, equal to Q U O क्वोटेंट नावाचा एक फॉर्म्युला आहे, Q U O T I E N T, हा फॉर्म्युला वापरायचा याच्यामध्ये आणि या सेलवर क्लिक करायचं. टोटल क्वांटि क्वांटिटी जे आहेत ना, आयटम्स क्वांटिटी, कॉमा द्यायचं आणि वन पॅकेटमध्ये किती आहेत आपल्याला त्याच्या सेलवर क्लिक करायचं, हे कॉमा हे करायचं, कंस बंद करायचं, एंटर करायचं, तर आपल्याकडं सोळाशे चौपन्न गोळ्या तयार होतील, पॅकेट तयार होतील, सोळाशे पॅकेट्स बनतील एका दिवसाला.
हा. चोपन्न. पॉकेट.
मग हे या ठिकाणी आपण असंच करू शकता. आता उरतात की गोळ्या किती उरतात बुवा, तर इक्वल टू करायचं, मॉड नावाचं एक फंक्शन वापरायचं, मॉड ज्याला आपण रिमाइंडर ऑफ डेसिमल्स म्हणता. तर हे घ्यायचं, याच्यावर क्लिक करायचं, कॉमा द्यायचा, परत त्याच सेलवर वन पॅकेटवर क्लिक करायचं आणि कंस बंद करायचं. उरलेल्या किती गोळ्या उरतील, तर दोन गोळ्या उरतील फक्त. त्या दिवशी किती गोळ्या उरतील?
बरोबर.
म्हणजे काय केलं आपण की टोटल क्वांटिटी एवढ्या होत्या, काढल्या आपण, उत्पादन झालं, एका पॅकेट्समध्ये बारा गोळे असणार आहेत, तर किती पॅकेट बनतील आपले? तर त्यासाठी कोणता फॉर्म्युला वापरायचा या ठिकाणी? Q U O T I E N T quotient नावाचा फॉर्म्युला आपण वापरू शकता, यूज करू शकता आणि अशा प्रकारे आपल्या मॅन्युफॅक्चरिंग उत्पादनामधले जे समस्या आहेत त्या दूर करू शकता. असं की ज्यामुळे आपल्याला कळेल की सगळं मोजमाप कळेल की आज आजच्या दिवशी किती गोळ्या राहिल्या उरल्या होत्या, जे एकदम रिकामा राहिल्या, दोन गोळ्या रिकाम्या राहिल्या, उद्या ते गोळ्या दुसऱ्या गोळ्या दोन गोळ्या आपण पुढच्या डेटमध्ये आपण परत त्या तयार करताना ते वापरू शकता, यूज करू शकता. म्हणजे अशा प्रकारे हा फॉर्म्युला आपल्याला वापरता येतो आणि आपल्या समस्या दूर करता येते. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तो परत तुम्ही सगळ्यांना पाठवा.